अचानकच गेले, आम्हाला माहीत नव्हतं असं होईन म्हणून. नेली नेसती बाहेर काढली आणि एका एकीत पटापट पडली खाली. आम्हीच घाबरल्यावानी झालो, काय करावं काय नाही, इलाजच चालला नाही. मग सगळं प्रयत्न केलं पण काहीच चाललं नाही त्याच्यात. जे नाही ते करून बघितलं, जेवढं डॉक्टरने प्रयत्न केले ते गेले, ते वाचलेच नाही. जेवढ्यांना म्हणलं इंजेक्शन त्याच्यामध्ये, पण ते काही नाही, ते खाले उली उली खाले नाही खाल्लेलं ते एका एकी चाचरायला लागले, लगेच बाहेर लगेच दामाटले आम्ही.
काढली बाहेर लगेच.
आमचंच काळीज उलटं पालटं झालं, काय करावं काय इलाजच चालला ना. कोणाचा फोन लागलाय कोणाचा नाही लागला. ते बकरं एका एकीत गरम झालं, त्यांना सावली नाही काय नाही, हानूसपर्यंत जायनाच सावलीला, डकलीत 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 नेली.
म्हणजे त्यांना चक्कर आली त्या बकरांना.
डॉक्टरला त्यांना फोन केलं, बकरांना चक्कर आली, 10 बकरं पडले खाली, बाबांना चक्कर लगेच आली. फोन करा कोणी नाही, काळूला फोन केला, बोलावले त्यांनी, डॉक्टर बोलावले. डॉक्टर येऊसपर्यंत तर स्लिप झाले, निमित्त गेली, निमित्त राहिली होती, त्यांनी प्रयत्न केले, ती नाही वाचली.
निमिषी गेली.
त्यांचा आधार पोचला होता पण काय एक पडल्यावर खाली काय नाही इलाज चालता झाला आम्हाला फार. डॉक्टर म्हणले आमचा काही इलाजच फुटला आता, त्याला काहीच औषध काहीच पोचाना त्याला. गेले डॉक्टर लोक निघून सगळे.
नमस्ते, आपण पाहतोय मांजरवाडी गावात या ठिकाणी जे धनगर कुटुंब आहे यांचे काल जवळ 22 ते 23 बकरं या ठिकाणी गतप्राण झालीत. 22-23 बकरं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत आणि काल सगळी ही बकरं त्या ठिकाणी शाळूच्या वावरात जाऊन त्यांनी कवळा शाळू जो खाल्ला आणि यांच्या पण काही लक्षात नाही आलं. आणि आज आपण पाहतो की या कुटुंबाची अवस्था अशी की आज त्यांच्या 5-50 जी बकरं होती त्याच्यातून निम्मी बकरं त्यांची संपून गेलीत. आज खरं तर हातावरचं पोट असणारं आपलं हे धनगर समाजाचं कुटुंब, डोंबाळे हे जे कुटुंब आहे, हा परिवार आहे, खरं तर यांचं हातावरचं पोट आहे. ठिकठिकाणी जाऊन हे बिराड त्या ठिकाणी आपल्या जनावरांना, आपल्या बकरांना आपल्या मुलांसारखं त्या ठिकाणी सांभाळत असतं. आणि आज त्यांच्यावर जी हा जो प्रसंग आलाय या ठिकाणी आमचे लक्ष्मणदादा थेटे असतील, परत आपलं फक्कड थेटे असतील, सुजित थेटे असेल, यांनी मला काल फोनवर सांगितलं की असं असं आमच्या परिसरात अशी घटना घडली. त्या त्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही भेट द्यायला आलोय, या कुटुंबाला आधार देण्यासाठी आलोय. खरं तर शासनाशी पण आम्ही त्या ठिकाणी तहसीलदारांशी पण बोललेलो आहे. जर शासकीय मदत जर काय या कुटुंबाला मिळत असेल ठीक आहे, जरी तुमच्या निकषात जरी बसत नसेल, परंतु आज शेवटी ह्या कुटुंबाला आधार देणं फार महत्त्वाचं आहे. आज शेवटी 5-25 बकरं गेली म्हणजे सोपं नाही आणि आज त्यांचं पोट त्या बकरांवरच आहे. खरं तर याचा गांभीर्याने शासनाने, प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी खरं तर विचार केला पाहिजे, कारण या कुटुंबाला आधार देण्याची फार मोठी गरज आहे. या ठिकाणी मांजरवाडीचे सगळे ग्रामस्थ असतील, आमचा मित्रपरिवार असेल, या ठिकाणी मांजरवाडीचे दानशूर व्यक्तिमत्व गोरक्ष शेठ थोरात यांच्या माध्यमातून या कुटुंबाला आपण 5,000 रुपयाची आर्थिक मदत करत आहोत. परंतु ही मदत जरी तात्पुरत्या स्वरूपात जरी असली, परंतु आज तातडीने का होईना काही ना काही या कुटुंबाला त्या ठिकाणी दिलं पाहिजे, म्हणून तो गोरख भाऊने या ठिकाणी पुढाकार घेतलाय. सगळं मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना जो जो काय समजा किराणा माल लागेल, काय काय लागेल, धान्य लागेल, इथले सगळे ग्रामस्थ असेल, इथला मित्रपरिवार असेल, निश्चितपणे त्यांना ते देईलच. परंतु शासनाने या ठिकाणी आमची हीच मागणी असेल की जरी तुमच्या निकषात बसू नसू, परंतु या ठिकाणी तुम्ही या कुटुंबाला मदत केली पाहिजे. अनेक वेळा असे प्रसंग होतात, त्या ठिकाणी आपण पंचनामा करतो, बाकीच्या गोष्टी करतो. काल पण या ठिकाणी मला वाटतं भाऊसाहेबांनी ते येऊन गेले, पंचनामा झालेला आहे, परंतु तहसीलदारांनी गांभीर्याने विचार करून या ठिकाणी निश्चितपणे यांना मदत केली पाहिजे, शासनाच्या माध्यमातून मदत केली पाहिजे. या ठिकाणी प्रांत अधिकारी असेल, तहसीलदार साहेब असेल, तुम्ही या ठिकाणी या येऊन कुटुंबाला भेट द्या, यांची सगळी परिस्थिती समजून घ्या, काही ना काही शासनाच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे. ही मी लोकप्रतिनिधींना असेल किंवा तहसीलदारांना असेल या ठिकाणी हीच विनंती करेल. आणि गोरक्ष भाऊनी या ठिकाणी तातडीने या कुटुंबाच्या मागे उभे राहिले त्याबद्दल तुमचे पण मनापासूनचे आभार.